संविधानाच्या सन्मानात, संविधानाच्या सन्मानात ईव्हीएम हटाओ. ईव्हीएम मशीन ने क्या किया? ईव्हीएम मशीन ने क्या किया? ओबीसीची जातनिहाय जनगणना. महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून. मेश्राम साहब आगे बढ़ो. पिछडा वर्ग मोर्चाचा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाचा, भारत मुक्ती मोर्चाचा.
राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा तथा भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा अशा चार संघटनांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज भारत बंद होत आहे. BULDHANA येथे भारत बंद हा अत्यंत यशस्वीरित्या पार पडलेला आहे. या भारत बंदच्या ज्या मुख्य आमच्या मागण्या आहेत, पहिली जी मागणी आहे की ई व्ही एम मशीन बंद झाली पाहिजे आणि निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेतल्या गेल्या पाहिजे. दुसरी मागणी, ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आपल्या देशाचे प्रधानमंत्री ओबीसी म्हणून घेतात स्वतःला, परंतु ओबीसीची जातीनिहाय जनगणना करण्यास त्यांचा विरोध आहे. साथियो, या ठिकाणी या देशातील जो शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव भेटत नाही. आज शेतकरी असेल, शेतमजूर असेल, अत्यंत बिकट परिस्थितीत जीवन जगत आहे. हा जो भारत बंद आहे, या भारत बंदचा मुख्य उद्देश या देशातील S C, S T, O B C तथा धार्मिक अल्पसंख्याक लोकांचे लक्ष या समस्यांकडे वेधल्या गेले पाहिजे. त्यांच्या समस्याचे जे मूळ आहे ते ई व्ही एम आहे आणि जोपर्यंत ई व्ही एम बंद होत नाही तोपर्यंत या देशातली जी सरकारं आहेत ती लोकशाहीतून निवडली जात नाही, ती ई व्ही एम बॉक्समधून निवडली जातात आणि मग ते परत पाच वर्ष या देशातील जनतेवर अन्याय अत्याचार करत राहतात. भारत मुक्ती मोर्चा माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वात वेळोवेळी आंदोलनं करून या देशातील S C, S T, O B C आणि धार्मिक अल्पसंख्याक जनतेचे लक्ष वेधण्याचं काम करत आहे आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. या ठिकाणी
एकतीस राज्यामध्ये पाचशे सदोतीस सदो सदुसष्ट जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस भारत बंदचे आवाहन केलेले आहेत. या या अंतर्गत अं, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग या अंतर्गत राष्ट्रव्यापी भारत बंद अंतर्गत माननीय मेश्राम साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत बंद BULDHANA जिल्ह्यामध्ये होत आहेत. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक आयोग शासन प्रशासन जन जनविरोधामध्ये भारत बंदचे आव्हान पुकारलेले आहेत. तरी या भारत बंदचे पाच मुद्दे आहेत. ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. ईव्हीएम मशीनच्या विरोधात आम्ही भारत बंदचे आव्हान केलेले आहेत. महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे या विरोधामध्ये आहे. आणि जे Maharashtra मध्ये पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या माध्यमातून निवडणुका ह्या ईव्हीएमच्या माध्यमातून न होता बॅलेट पेपरच्या माध्यमातून झाल्या पाहिजे, हे आमच्या मागण्या आहेत. असे पाच मुद्दे घेऊन आम्ही भारत बंद पुकारलेला आहे. तरी भारत बंद हा आम्ही इथे झालेला आहे,
यशस्वीरित्या पार पाडलेला.
यशस्वीरित्या पार पाडलेला आहे.